देवराज इंद्र याचा विनाश मी करणार आहे. पुनश्च एकदा राक्षसांचे राज्य प्रस्थापित करणार आहे. कुठे कुठे आहे तो इंद्र? हं? <laughs>
वृत्रासुराकडे असलेल्या वरामुळं इंद्रदेवाचे कोणतेही अस्त्र शस्त्र चालत नव्हते. यानं इंद्रदेव घाबरले. नारायण नारायण. इंद्राच्या दरबारात एक संगीतमय कार्यक्रम सुरू असता इंद्र त्या संगीतमय कार्यक्रमात मग्न झाले. कार्यक्रमाच्या मध्यावर देवगुरु बृहस्पती इंद्राच्या दरबारात येतात. इंद्र शशीशी प्रेमाचे चाळे करत होता. ते पाहून देवगुरु बृहस्पती इंद्रावर भडकले.
इंद्रराज, तुम्हास हर राज्यसभेत असे वागणे शोभा देत नाही. तुम्ही देवतांची धर्माची मर्यादा ओलांडली आहे. मी तुमच्याकडे जे आजपर्यंत पुरोहित्य केलं त्याचा मला पश्चाताप होतो, म्हणून मी पुरोहित पदाचा त्याग करीत आहे.
नारायण नारायण असे बोलून बृहस्पती निघून गेले. बृहस्पती निघून गेल्यावर इंद्र पश्चाताप करतो. आता आपल्यावर संकट येईल.
खूप मोठी चूक झाली माझ्याकडून. माझ्याकडून बृहस्पतींचा अपमान झाला. हे या संकटातून आपणास कोण बाहेर काढेल? स्वयं भगवान विष्णू? प्रकट व्हा श्रीहरी, प्रकट व्हा. आम्ही सर्व देव अनाथ झालो आहोत. दर्शन द्या श्रीहरी, दर्शन द्या.
मी तुझ्याच संकटाविषयी ज्ञात आहे. तू चुकला आहेस, पण तुला पश्चाताप झाल्यानं मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. तुला सांगतो की तू तवष्टा या महान ऋषीच्या पुत्रास विश्वरूपास शरण जा. तू त्यांना गुरु कर, तेच तुझे संकट निवारण करतील.
नारायण नारायण. मग इंद्र आणि विश्वरूप यांची भेट होते.
विश्वरूपा, आज आमची, देवांची, धर्माची आणि देशाची लाज तुमच्या हातात आहे. तुम्ही आमचे पुरोहित व्हा. हो इंद्रा, मी देवांवरचे संकट मुक्त करीन.
नारायण नारायण. या विनंतीला मान देऊन विश्वरूप देवांचे पुरोहित होतात. त्यांच्याकडे असलेले नारायण पाठ नारायण नारायण. मग सर्व देवांचे संकट टळते. देवांना नारायण पाठ मिळाल्यामुळे असुर भयंकर चिडतात आणि तेही स्वर्गावर राज्य मिळवण्यासाठी विश्वरूप यांच्याकडे आग्रह करतात.
हे विश्वरूपा, तुम्ही देवांना तारले, आता आम्हा राक्षसांचेही तारणहार व्हा. आम्हा राक्षसांना बळ द्या.
मग विश्वरूप राक्षसांसाठी यज्ञ करतात. ते पाहून इंद्रदेव प्रकट होतात. इंद्र अतिक्रोधित होऊन आपल्याकडे असलेल्या वज्रानं विश्वरूप ऋषींचा वध करतात.
विश्वरूप ऋषींच्या मृत्यूनंतर विश्वरूपचे वडील त्वष्टा संतापले. इंद्राचा वध करण्यासाठी तेही विधी करू लागले. त्यांचा संकल्प असा होता की हवनातून एक पुत्र व्हावा जो इंद्राचा वध करेल. त्या यज्ञातून एक महाभयंकर प्रचंड आसुर उत्पन्न होतो. यज्ञातून जन्मलेला त्वष्टाच्या पुत्रानं आपल्या विशाल शरीरानं जगाला वेढले होते, म्हणून त्याचे नाव वृत्रासूर ठेवण्यात आले.
मी या विशाल हवनातून तयार झालो आहे. देव देवराज इंद्र याचा विनाश मी करणार आहे. पुनश्च एकदा राक्षसांचे राज्य प्रस्थापित करणार आहे. कुठे कुठे आहे तो इंद्र? हं? <laughs>
वृत्रासुराकडे असलेल्या वरामुळे इंद्रदेवाचे कोणतेही अस्त्र शस्त्र चालत नव्हती. यानं इंद्रदेव घाबरले आणि भगवान विष्णूंकडे मदतीची पुकार केली.
श्रीहरी, प्रलय आलाय, प्रलय आलाय श्रीहरी, उपाय सुचवा. श्रीहरी दर्शन द्या, शीघ्र दर्शन द्या श्रीहरी.
हे इंद्रा, तुम्ही दधीची ऋषींच्या ध्यानस्थानी जा आणि त्यांना आपले आत्मबलिदान देण्यास सांगा. त्यांच्या अस्थी आणि हाडांपासून वज्र तयार होईल. त्यांना आपले आत्मबलिदान द्यावे लागेल, तरच या वृत्रासुराचा वध होईल.
नारायण नारायण. इंद्र दधीची ऋषींची भेट घेतात. त्यांना संपूर्ण व्यथा सांगतात. मग बलिदान दिले. नारायण नारायण. ऋषींच्या हाडं आणि अस्थिंपासून इंद्रानं एक वज्र अस्त्र तयार केलं. त्यावेळी वृत्रासुरानं तिन्ही लोकात आतंक माजविला होता.
इंद्रा, तू मला मारूच शकत नाही. मी या तिन्ही लोकांवर विजय प्राप्त केलाय. <laughs> तुझा वध होणे अटळ आहे. वृत्रासुर, तुझा वध होणे अटळ आहे. <laughs> इंद्रा! <laughs> बोला खंडोजी महाराज की जय.
दिनेश दादा दसपुते यांच्याकडनं पाचशे.